नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू सीताराम स्वामी महाराज शेडगे बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने याही वर्षी ग्रामीण भागात शालेय साहित्य वाटप. ब्रह्मलीन परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू सीताराम स्वामी शेडगे बाबा गेले तेरा वर्ष सातत्याने ग्रामीण भागामध्ये दरवर्षी शालेय साहित्य वाटप करत होते. बाबांचे ब्रीदवाक्य जनसेवा हाच खरा परमार्थ यालाच अनुसरून नित्यनियमाने त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण उमेशदादा सीताराम शेडगे यांनी त्यांच्या वडिलांचे ब्रीदवाक्य लक्षात घेऊन कांगोरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ब्रह्मलीन परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू सीताराम स्वामी मनशांती सेवा आश्रम या ठिकाणी विभागातील निगडे हायस्कूल, निगडे प्राथमिक शाळा, गोळेकोंडा शाळा, रूपवली शाळा, वांद्रेकोंडा शाळा, पिंपळवाडी शाळा, गोठवली शाळा, किये शाळा, पदाजीचा कोंडा शाळा या पंचक्रोशीतील शाळेमध्ये आणि पोलादपूरमधील वडघर शाळेतील साधारणतः तीनशे गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, लाँग नोटबुक, कॅम्प बॉक्स, शालेय बॅग, रेनकोट, पेन, पेन्सिल इत्यादी साहित्य वाटप केले. जनसेवा हाच खरा परमार्थ हे बाबांचे ब्रीदवाक्य. गेल्या तेरा वर्ष सातत्याने हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. या कार्यक्रमासाठी अनेक समाजसेवकांनी मोलाचे सहकार्य केले. डॉक्टर दिलीप पवार साहेब, Sevarth foundation, Dhirubhai Vyas, chairman standard graces speciality private limited, Ganesh Borade, Narayan Lakshmi group Chennai, Pravin Jadhav समाजसेवक यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमास हरिभक्त परायण दिनकर फणसे गुरुजी, पिंपळवाडी गावचे सरपंच संदीप सुर्वे, चंद्रकांत शेठ गोगावले, पंचक्रोशी अध्यक्ष पिंपळवाडी माजी सरपंच शिवाजी शेलार, निगडे गावचे सरपंच नूतनताई मोरे, रुपवली गावच्या सरपंच पूनमताई सुंभे, महादेव सुंभे, समाजसेवक शंकर शेडगे, समाजसेवक, विभागातील अनेक मान्यवर आणि सर्व शाळेतील शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, कर्मचारी व पालकांनी उपस्थिती लावली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.